जय श्रीकृष्ण. सकाळची सगळी कामं आटोपले, पूजा वगैरे झाली. थोडीफार गौरी गणपतीची खरेदी झालेली आहे, ते तुम्हाला दाखवते मी. आता 2-3 दिवसावर येऊन ठेपले. तसं झाले तर सगळी तयारी. आता आजपासून डेकोरेशन करायला सुरुवात करणार. अशा प्रकारे थोडीफार खरेदी केली, ती दाखवते तुम्हाला. सकाळची पूजा आटोपली आहे. मस्त झोपलाय. ब्रेकफास्ट केला, खेळला थोडा वेळ आणि झोपलाय. ही नवीन शेगडी आणली आहे, गॅस शेगडी प्रेस्टीज. छान आहे, 4 चुल्याची. पहिले आमची 3 याची होती. एकदम मस्त आहे. सकाळची कामं स्वयंपाकाची पटापट होतात. हे गणपतीच्या निमित्ताने खरेदी झाली आहे. हे बघा, ह्या गौरीच्या साड्या आहेत 2. त्याच्यानंतर ह्या अशा माळा वगैरे आणलेल्या आहेत, हे असं डेकोरेशन करायला छान आहे. आमच्याकडे पहिल्या पण आहेत शिल्लक आणि ह्या नवीन आणलेल्या आहेत. ह्या अशा हे असं हे साहित्य आणलं आहे. हा एक कपडा आणला आहे गौरीच्या टेबलवर, गणपतीच्या टेबलवर टाकायला. हे नेटचं आणलेलं आहे पाठीमागे डेकोरेशनला. हे असं गणपतीसाठी आणलं आहे. हा गणपतीसाठीच. याच्यात गौरीसाठी बांगड्या वगैरे आहेत. हे असे छोटे कप वगैरे आणले पितळेचे चहासाठी. अशी ही एकंदरीत थोडक्यात खरेदी झालेली आहे आणि बाकीचं पण थोडं.